एक दोन तीन चार ठिपक्यांना असा गोल करून घेऊ. आणि इथे एक मोठा गोल काढून घेऊ. हे इकडे जोडून घेऊ असं तयार आहोत. त्यासाठी असं असं करत आणायचं आहे. ठिपके असं करत इथे जोडून घेऊ, इकडे पण, आणि हे इथे जोडून घेऊ असं, हे या ठिपक्यापर्यंत जोडून घेऊ. इथे आपण गळा काढून घेऊ ब्लाऊजचा पाठीमागचा, हा इथपर्यंत जोडून घेऊ. याला इकडे असं करून घेऊ. ही रेष दुसरी रेष पण काढून घेऊ. इथे आपण अशा पद्धतीने असं गोल करून असं जोडून घेऊ. ही रेष आपण लांब करून घेऊ. हे ठिपके ना अशी रेष ओढून घेऊ. आणखी एक रेष, याला आपण अशा प्रकारे असं जोडून घेऊ. पदर असा करून घेऊ आपण. आता इथून आपण असा गोल करत जोडून घेऊ. इथे रेष काढून घेऊ, दोन रेषा. इथे आपण काळा रंग भरून घेऊ. इथे स्किन रंग भरून घेऊ. ब्लाऊजला हिरवा रंग देऊ.
इथे लाल रंग भरून घेऊ. इथे लाल रंग भरून घेऊ. अर्धा लाल आणि अर्धा पिवळा भरून घेऊ. पदराला लाल रंग देऊ. इथे पिवळा रंग भरू. इथे पांढरे डॉट ठेवू. याला काडीने असे गोंडे तयार करू. इथे पिवळ्या रंगाचे डॉट ठेवू. मध्ये एक डॉट ठेवू. याला बोटाने असं करू. लाल रंग टाकू त्यात. बारीक बारीक पांढरे डॉट ठेवू. याला असं गोल करून घेऊ. इथे पिवळे डॉट ठेवून घेऊ. दूर दूर अंतरावर. त्याला बोटाने असं करून घेऊ. पिवळे डॉट देऊ. थोडी गॅप ठेवली होती मी, तर इथे लाल रंग टाकू. लाल पिवळा. बांगड्या काढून घेऊ. मी इथे लाल रंग घेतला आहे. इथे मी थाली काढून घेते.
थोडा काळा रंग टाकून घेते. इथे पिवळा रंग टाकून घेते. हळद, कुंकू, इथे छोटं पान काढून घेते. हिरवा रंग घेतला आहे मी. इथे मी तिळगुळ काढून घेते पानावरती. चार ते चार ठिपक्यांची ही सुंदरशी लेडी रांगोळी तयार झाली. संक्रांतीला हळदी कुंकासाठी खूप सुंदर रांगोळी आहे ही. अगदी सोपी आणि सहजच कुणालाही काढता येईल अशी.